नमस्कार, Poonam's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण सोयाबीनची ग्रेव्ही भाजी कशी करायची आहे त्याची कृती पाहणार आहोत. इथे एका भांड्यामध्ये मी 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे, अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे आणि ते मीठ आता मी पाण्यामध्ये छान ढवळून घेत आहे. आता या मिठाच्या पाण्यामध्ये आपल्याला सोयाबीन जे आहे उकळून घ्यायचे आहे. तोपर्यंत आपण ग्रेव्हीची तयारी करूया. तर ग्रेव्हीसाठी लागणारं आपण इथे साहित्य बघूया. इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे कापून घेतलेले आहेत, एक टोमॅटो कापून घेतलेला आहे, हिरवी कोथिंबीर घेतलेली आहे, साधारण 10 ते 12 मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि आलं घेतलेलं आहे. तर या सर्वाचं आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचे आहे. भाजी तयार करण्यासाठी आपले आता वाटण इथे तयार झालेले आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे ग्रेव्ही आपली झालेली आहे. त्यानंतर आपण जे उकळलेले सोयाबीन आहे ते चेक करून पाहूया की फुलले आहेत का नाही. तर छान फुललेले आहेत. तर इथे आता मी एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये मी 3 ते 4 चमचे तेल घेतलेले आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी मोहरी, जिरे, हिंग घातलेला आहे. त्यानंतर कढीपत्ता फोडणीला घातलेला आहे. जी आहे ही छान तडतडल्यानंतर आपल्याला जो आपण ग्रेव्ही मसाला बनवलेला आहे तर तो यामध्ये परतून घ्यायचा आहे. नंतर याच्यामध्ये आपण आपल्या आवडीचे मसाले घालायचे आहेत. तर इथे मी हळद घातलेली आहे, लाल तिखट घातलेला आहे, गरम मसाला घातलेला आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. तर इथे लक्षात राहू द्या, तर आपण जे मीठ आहे हे सोयाबीनला उकळताना घातलेलं आहे, तर इथे आपण थोडंसंच चवीप्रमाणेच मीठ टाकायचे आहे. ताजी हिरवी कोथिंबीर घालायची आहे. छान ढवळून झाल्यानंतर यामध्ये आता आपण पिळून घेतलेले सोयाबीन आता छान परतून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे तुम्हाला सोयाबीनच्या ग्रेव्हीचा मसाला जर घट्ट वाटत असेल तर तुम्ही यामध्ये पाणी टाकले तरी चालेल. साधारण आता ही भाजी आपण 5 ते 7 मिनटं परत एकदा उकळून घेणार आहोत आणि अशा प्रकारे आपली सोयाबीनची चमचमीत टेस्टी भाजी तयार झालेली आहे. रोजच्या जेवणातील भाज्या खाऊन जर कंटाळा आला असेल तर अशा प्रकारे सोयाबीनची भाजी जर तुम्ही ट्राय केली तर तुम्हाला ही भाजी नक्कीच आवडेल. अगदी कमीत कमी वेळेत आणि सोप्या आणि अगदी सहजरित्या होणारी ही भाजी आहे. नक्की तुम्ही ट्राय करा. अशा प्रकारची भाजी जर आपण दुपारच्या किंवा संध्याकाळच्या जेवणामध्ये बनवली तर आपल्याला कुठल्याही सुक्या भाजीची आपल्याला गरज लागणार नाही. आजच्या भागातली सोयाबीनची ग्रेव्ही भाजी तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंटद्वारे मला कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं सबस्क्राईब करा. धन्यवाद.